नमस्कार, आज आपण एकदम कुरकुरीत खुसखुशीत अजिबात तेलकट न होणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या कापण्यांची रेसिपी बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने झटपट अशी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता एकदम असे खुसखुशीत झालेले आहे आणि कुरकुरीत पण भरपूर आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी एक वाटी गूळ बारीक असा सुरीने कापून घेतलेला आहे आणि एका पातेल्यात घेऊन त्याच वाटीने आपल्याला वाटीभर पाणी घ्यायचं आहे. हे बघा, आणि ते यात घालून गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. असाही थंड पाण्यामध्ये विरघळून घेऊ शकता, नाहीतर गॅसवर असं गरम करून पटकन होतं गॅसवर गरम करून असं विरघळून घेतल्यावर. आता हे बघा, गूळ पूर्णपणे विरघळून झालेला आहे. हे पाणी थंड होतं आहे तोपर्यंत आपण पीठ घेऊया. तर इथे त्याच वाटीने मी तीन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्याच वाटीमध्ये आता पाव वाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाचं आपल्याला एकदम कडकडीत असं मोहन करून घ्यायचं आहे. तर तूप गरम होतं आहे तोपर्यंत इथे चवीसाठी थोडंसं मीठ घेतलं आहे. पिठामध्ये असं मीठ एकत्र करून घेतल्यानंतर इथे कडकडीत मोहन घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, थोडीशी विलायची पावडर घेतली चवीसाठी आणि मोहन घालून घेतलं आहे. थोडंसं चमच्याने असं एकत्र करायचं. आता हे आपल्याला पिठाला एकदम व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पीठ एकदम हलकं असं करून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटं मी हे मोहन चांगलं असं लावून घेतलेलं आहे. यामुळे kapnya खूप खुसखुशीत कुरकुरीत आणि तेलकट पण बनल्या जात नाही. पीठ एकदम हलकं असं बनलं जातं. तर हे बघा, असं मोहन व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पिठाचा पूर्णपणे रंग असा बदललेला आहे. मस्त असं मोहन तयार झालं आहे पिठासाठी आणि लाडू असा बनला जातो पिठाचा गोल बांधल्यावर असा. तर चला आता आपण गूळ विरघळून घेतलेलं पाणी यात घालून घेऊया. गाळून घ्यायचं म्हणजे काही कचरा असेल तर तो निघून जातो. आणि थोडं थोडंच पाणी घालून हे पीठ आपल्याला घट्टसर असं बनवून घ्यायचं आहे. एकदम पातळ पण नाही झालं पाहिजे आणि एकदम घट्ट पण नाही, असं मध्यम साईजचं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालूनच पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर मी लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करून घट्टसर असं हे पीठ भिजवून घेणार आहे. एकदम कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये आणि पौष्टिक अशा ह्या kapnya बनल्या जातात. आषाढ स्पेशल नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, इथे असं घट्टसर आपलं पीठ तयार आहे. छानसं अगदी जास्त तुम्ही बघू शकता एकदम असं कडक घट्ट पण नाही, मापातच बनवलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवते, सगळं पाणी नाही लागलेलं, थोडंसं पाणी राहिलेलं आहे. तर पाव वाटी जवळजवळ आपलं हे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. चला पीठ तयार आहे.
आणि पाणी दाखवते, हे बघा. तर आता पिठावर झाकण ठेवूया आणि दहा मिनटं हे पीठ आपण एका साईडला असंच ठेवून घेऊया. चला तर आता इथे दहा मिनटं झालेले आहे. आपलं पीठ छान असं भिजलं गेलेलं आहे. आता आपण kapnya लाटून घेऊया. तर एक पिठाचा छोटासा गोळा घेऊन गोल करून आपल्याला लाटी लाटून घ्यायची. तर आता ही लाटायला आपल्याला कोरडं पीठ लावायची गरज येत नाही. पीठ एकदम छान असं तयार झालेलं आहे आणि एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही. अशा ह्या kapnya आपल्याला लाटून घ्यायच्यात. kapnya थोड्याशा पातळच असतात, एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशा बनल्या जातात आणि पौष्टिक आहे अशा गव्हाच्या पिठाच्या. तर नक्की ट्राय करून बघा. तर चला तुम्हाला दाखवते. हे बघा, लाटी तयार आहे. एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. आता यावर आपल्याला खसखस लावून घ्यायचे. तर तुम्ही लाटतानाही पिठाला खसखस लावून घेऊ शकता आणि असं लाटून झाल्यावरही व्यवस्थित खसखस लावून पुन्हा थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस अशी चांगली चिकटली जाते लाटीला. तर हे बघा, थोडंसं असं लाटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडलाही आपल्याला ही अशीच खसखस लावून घ्यायची आहे. तर चला, मस्त अशी खसखस लाटीला झा लावून झालेली आहे. दुसऱ्याही साईडने मी अशीच लाटून घेते खसखस लावून. खूप सोपी पद्धत आहे आणि महिनाभर टिकल्या जातात. तेलकट तर बिलकुल होत नाही आहे. तर हे बघा, आणि आता लाटून झाल्यानंतर कापून घ्यायच्यात आपल्याला. तर चला आता कापून घेऊया आणि हव्या त्या आकारात तुम्ही कापून घेऊ शकता. ते आपण कापण्यांचाच आकार देऊन मस्त अशा ह्या kapnya कापून घेऊया. आणि एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे बरोबर तेल पण गरम होतं. गॅस मध्यम आचेवर ठेवून मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे ही एक लाटी लाटून झाली की लगेच तळून घेणार आहे. तर हे बघा, अशा एक एक करत सुट्ट्या करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता जास्त जाड नाही लाटून घेतलेल्या. तर आता हे अशा एकदम सुट्ट्या करून तेलामध्ये घालून आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्या. आणि गॅस मध्यम आचेवर ठेवून तेल मी चांगलं तापून घेतलेलं आहे. आणि आता तेलामध्ये kapnya घातल्या की गॅस मी कमी करून कमी गॅसवर एकदम सोनेरी रंगाच्या होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत अशा तळून घेणार आहे. फास्ट गॅसवर नाही तळायच्यात. तर हे बघा, तेल चांगलं तापलेलं आहे. तेलात सोडल्या की लगेच त्या अशा मोकळ्या होतात, चिकटल्या जात नाही. एकदम जरी टाकल्या अशा तरी पटकन अशा सुट्ट्या होतात. तर हे बघा, अजून थोडासा आपल्याला रंग बदलेपर्यंत तळून घ्यायच्या. सुरुवातीला तेल चांगलं तापलेलं असल्यामुळे लगेचच यांना असा कलर आलेला आहे. तर आपण थोड्याशा अजून तळून घेऊया. तर हे बघा, तर अशा रंगाच्या होईपर्यंत आपल्याला चांगल्या तळून घेतल्या की प्लेटमध्ये काढून घ्यायच्यात.
आणि दुसरी बॅच दाखवते. दुसरी बॅच पण हे बघा अशा एकदम टाकलेल्या आहे तेलामध्ये, चिकटलेल्या आहे, पण तेलात घातल्या की झाऱ्याने हलक्या हाताने आपल्याला अशा सुट्ट्या करून घ्यायच्या. त्या लगेच तेलामध्ये अशा तळता तळता सुट्ट्या होतात, चिकटल्या जात नाही अशा एकमेकाला. हे बघा, तर या पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या kapnya अशा तळून घेऊया. अशा सुट्ट्या होतात, त्या चिकटल्या जात नाही, त्यामुळे एकदम अशा तेलामध्ये घालून तळून घेऊ शकता. तर हे बघा तळून झालेले आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या kapnya तळून घेऊया. भरपूर अशा झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता आणि कलर पण खूप मस्त आलेला आहे. चला तर आपल्या kapnya ह्या पूर्णपणे तळून झालेल्या आहे, तुम्हाला दाखवते आणि एक अशी दाखवतेही, एकदम कुरकुरीत अशा झालेल्या आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओ बघत जा आणि या पद्धतीने या पौष्टिक अशा kapnya बनवून खाऊनही बघा. हे बघा मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. धन्यवाद माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल.